सामान्य जनता आपल्या घरातल्या लहान मुलांसाठी पौष्टिक पदार्थ म्हणून दुधाची खरेदी करतात, परंतु ते न्यूट्रिशन देत नसून विष पाजताय की काय अशी भीती त्यांच्या मनात पसरली आहे. मग प्रश्न असा की नक्की ही भेसळ केली तरी कशी जाते? सांगते. एका दुधाच्या टँकर पासून तीन टँकर बनवले जातात. यासाठी फक्त यात पाणीच नाही तर दुधाचा रंग सफेद राहून चमक वाढवण्यासाठी युरिया, दुधाचा फेसाळपणा आणि दुधाचा घट्टपणा टिकून राहण्यासाठी डिटर्जंट, दुधाची फॅट वाढवण्यासाठी पाम तेल, दुधाची घनता वाढवण्यासाठी स्टार्च, भेसळीमुळे आम्लपणा कमी करण्यासाठी कॉस्टिक सोडा, तर दूध अधिक काळ टिकण्यासाठी फॉर्मेलिन दुधामध्ये मिक्स केले जाते. मागील तीन महिन्यांपूर्वी देखील अशीच भेसळ मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यानंतर पुन्हा एकदा हे चित्र आपल्याला पाहायला मिळालं आहे. मग नक्की यावर सरकार गप्प का आहे? एफडीए ऍक्शन मोडवर नक्की येणार तरी कधी? maharashtra त भेसळ तपासणीच्या फक्त अकरा प्रयोगशाळा असून त्या अठरा करण्याच्या सरकारच्या निर्णयाचं पुढे झालं तरी काय, असे विविध प्रश्न आज पुढे येत आहेत. अन्न आणि औषध प्रशासन अशा घटनांमुळे गप्प बसत असेल तर याला कुठेतरी सरकारच कारणीभूत आहे असं देखील दूध उत्पादकांकडून बोलले जात आहे. यावर एफडीए नक्की काय पावले उचलणार याकडे मात्र सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. तर शेतकरी बंधूंनो, सरकार यावर ठोस पावले उचलेल का? दूध भेसळ प्रकरणावर आळा बसेल का? सरकारने आणि एफडीए ने काय पावले उचलली पाहिजेत? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आपल्या बाकी दूध उत्पादक शेतकऱ्यांना देखील पाठवा.